नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण आपल्या फार्मासिटी या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे जवळपास पाच सव्वा पाच वाजले आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये. तुम्ही बघू शकता दुपारच्या तुलनेत म्हणजे कालच्या तुलनेत जर बघितलं तर आज फक्त दोन लाईनी इतकी, दोन ते अडीच लाईनी इतकी आवक आहे सध्याच्या स्थितीला. आणि मार्केटसुद्धा जवळपास दुपारी साडेतीनशे चारशे रुपये होतं आणि तीन ते चार लाईनी होत्या दुपारी. आता बघूया मार्केट मंडीमध्ये जाऊन सरासरी टोमॅटोला काय बा बाजारभाव मिळतोय. मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मंडीत जाऊन बघूया सरासरी रेट काय चालू आहे.
चालू आहे भाऊ चारशे एक रुपया.
काय भाऊ?
चारशे एक, चारशे एकवीस. गुवाहाटी चालू आहे सव्वा चारशे.
सव्वा चारशे. लोकल काय चालू आहे?
लोकल चारशे, साडेतीनशे पासून चारशे पर्यंत.
वाढले भाऊ आता थोडं.
तुम्ही शहाणे माणूस. नाही नका वाढू.
का हो मागितलं मित्र?
अजून गेलं नाही, आता चालू.
का हो मागितलं?
अजून नाही ना,
मागितलं नाही का? बरं ठीक आहे, चालेल.
एकशे पाच.
का हो मागितलं काका? का हो मागितलं?
चारशे साडे चारशे एकोणचाळीस मागितले.
गुवाहाटी का? कुठला आहे माल? सरासरी मंडीत मित्रांनो गर्दी दिसायला लागली आणि उठाव पण मालाला बऱ्यापैकी वाढलाय दुपारच्या तुलनेत. जे साडेतीनशे रुपयेपर्यंत लोकल मागत होते ते चारशे रुपयेपर्यंत सध्या मागताय, अशा आपल्याला आत्ताची परिस्थिती दिसते मित्रांनो. तुम्ही बघू शकता.
एक्क्याऐंशी.
काय?
तीनशे एकाहत्तर एक्क्याऐंशी.
तीनशे एकाहत्तर एक्क्याऐंशी. लोकल का गुवाहाटी?
Local local.
Guwahati काय चालू आहे?
गुवाहाटी काय चारशे अकरा, चारशे साडेचारशे पर्यंत आहे.
काय अपेक्षा किती जायला पाहिजे आज?
अपेक्षा मग पाचशे ठीक पण अकरा पर्यंत तरी जायला पाहिजे.
कालपासून थोडं जायला पाहिजे.
लोकल, हा, लोकल.
आज थोडी आवक कमी कालच्या तुलनेत.
चारशे एकावन्न एकसष्ट करीन.
हा, कुठला आहे माल?
नांदूर खुर्द.
नांदूर खुर्द. ठीक आहे, चला. मालाला उठाव मा वाढल्यामुळे मित्रांनो जवळपास दुपारच्या तुलनेत आता मंडीमध्ये गर्दी दिसायला लागली आणि व्यापाऱ्यांची सुद्धा गर्दी झाली. चारशे ते सव्वा चारशे पर्यंत आजचं लोकल मार्केट आता दिसतंय आपल्याला.
पाच सौ हो जाएगा और तीन सौ.
काय हो मागितलं भाऊ? अजून चालू आहे.
काय करेक्ट किती आहे? पंधरा.
काय चालू आहे सेट? मंडी काय?
हाँ, मंडी चालू है चार से सवा चार से साढ़े चार से.
मंडी काय चालू आहे?
आण ना भाऊ, हे लावतो ना, थांब ना. कोण आहे?
कुठला आहे भाऊ माल? कुठला आहे?
नांदगावचा आहे, लक्ष्मीनगर.
व्हरायटी कोणती?
आर्यमान.
दिला का? काय भाव काय भाव दिला? चारशे अकरा. काय अपेक्षा किती जायला पाहिजे? साडेचारशे रुपये. कुठला आहे माल? मोडी.
साडेचारशे.
काय भाव मागितलं काका?
काय भाव मागितले आज?
चारशे अकरा एकवीस.
चारशे अकरा एकवीस. शाहू आहे मित्रांनो, शाहू आणि आर्यमान. काय भाव चालू आहे भाऊ आज?
मार्केट साडेतीनशे ते साडेचारशे.
साडेचारशे पर्यंत आहे. तू कोणता लोकल घेतो का गुवाहाटी?
Local local.
शाहूला काय चालू आहे? शाहूला काय चालू आहे?
साऊ साऊ साऊला आहे चारशे पर्यंत.
चारशे पर्यंत आहे. कुठला आहे माल? माल कुठला आहे? मात्रेवाडी. कालच्या तुलनेत मित्रांनो भरपूर प्रमाणात आवक घटली असं आपल्याला दिसतंय. काल जे सायंकाळी पाच साडेपाच वाजता जी आवक होती जवळपास चार पाच सहा लाईनी होत्या, आज त्या दोन लाईनी, त्याच्यामुळं बाजारभावात थोडा बदल झालाय. चारशे ते साडेचारशे रुपयेपर्यंत आताचा बाजारभाव हा चालू आहे असं आपल्याला मंडीतून दिसतंय.
अहो त्या
काय भाव मागितलं भाऊ आज?
चारशे रुपये.
चारशे रुपये.
तर अयो काय
काय भाव चालू आहे सेट आज?
भैया चार सौ.
लोकल किंवा गुवाहाटी?
Super market Guwahati Guwahati Guwahati.
local आहे का? Guwahati चालू आहे का? लोकल काय चालू आहे आता?
लोकल साडेतीन.
चारशे रुपये. कुठला आहे माल?
दुगाव चांदवड.
उगाव दुगाव.
दुगाव दुगाव चांदवड तालुका.
चारशे रुपये मित्रांनो सरासरीची मंडी आपल्याला दिसते आता मार्केटमध्ये. क्या चालू है मंडी, क्या है आज की? चारशे रुपये. लोकल का गुवाहाटी? लोकल चालू आहे का? मीडियम मित्रांनो काय भाव मागितलं विचारू. काय भाव मागितलं का
अरे कोठे होता हे? तीनशे चाळीस रुपये मागू राहिले व्यापारी हे काय?
नाव द्या वाढून, आता वाढेल ना रेट.
मग रेट वाढेल ते लावे ना ते.
काय अपेक्षा किती जायला पाहिजे?
अहो चारशे रुपये तरी जायला पाहिजे. माल कसा आहे बांध तुम्ही.
माल चांगला आहे ना?
मग पाचवा कुडा.
किती कोड आहे साधारण? काय म्हणते सेट का?
हे काय माल दे का? हे बा माल दाखवा.
व्हरायटी कोणती?
अरे माने ना.
कुठला आहे भाऊ माल?
वाडा बोलला मुखेड मुखेड मुखेड.
माल
वाडा बोलला याला आहे ना. ते पासष्ट.
काय भाव माहिती आहे काका?
चारशे रुपये.
चारशे रुपयेपर्यंत मागता. कुठला आहे माल?
खडक जामचा.
व्हरायटी कोणती?
अरे मान.
अरे म्हणायचे सगळे? भाऊ काय भाव मागितलं? साडेतीनशे चारशे. कुठला आहे माल? चांदवड.
साडेतीन. बोला.
काय रेंज आहे भाऊ आजची काय?
सात सौ.
अरे क्या सातशे क्या चालू है?
दिल्ली में सात सौ बिका भैया.
अभी क्या चालू है इधर?
इधर चार सौ, साढ़े तीन सौ.
चार साढ़े तीन सौ. लोकल क्या गुवाहाटी?
लोकल.
गुवाहाटी क्या चालू है? गुवाहाटी क्या चालू है?
साढ़े चार.
साडेचार. कुठला आहे भाऊ माल?
बोला ना. चार सौ, चार सौ एकवीस लगा दो अभी. क्या लगेगा फाइनल?
ये साठ, ये साठ.
नहीं चलेगा क्या? नहीं. अरे क्या काय अपेक्षा भाऊ, काय जायला पाहिजे आज?
चारशे वर झालं भाऊ.
चारशे वर जायला पाहिजे. व्हरायटी?
अरे मग हो.
दोन्ही पण. का हो मागितलं भाऊ आज?
तीनशे एकाहत्तर.
तीनशे एकाहत्तर रुपये. कुठला आहे माल? व्हरायटी?
एक पंधरा सतरा आणि कार्यमान.
ही पंधरा सतरा आहे का? गोलमध्ये भाऊ. ही काय भाव मागितलं? दोन्ही पण लॉटमध्ये. काय भाव मागितले भाऊ आज? काय भाव मागितले?
हे मागत बरं का, बाकी साडेचारशे मागत.
साढ़े तीन सौ मैं बोल रहा हूँ, ये चार सौ बोल रहा है. लोकल माल है, बोल फटाफट बोल.
चारशे लावून द्यायचे.
साढ़े तीन सौ लगा उसका. नहीं जाओ फिर.
नाही हो.
ओके.
हो. खायला हा?
काय अपेक्षा आहे भाऊ? काय काय अपेक्षा आहे?
साडेचारशे.
साडेचारशे जायला पाहिजे. व्हरायटी कोणती?
अरे मन.
दोन्ही पण का? कुठला आहे माल?
कडक होतं.
खडक मागित आहे का? अशा प्रकारे मित्रांनो, सरासरीचं मार्केट जर बघितलं तर साडेतीनशे पासून तर साडेचारशे तर नाही, पण मग सव्वा चारशेपर्यंत सरासरी आता मागू राहिली. साडेपाच वाजली सुमारे आणि मंडीत तुम्ही गर्दी बघू शकता. दोनच लाईनी फक्त. या दोन लाईनीत मध्ये आज आवक आहे. कालच्या तुलनेत आवक कमी आहे आणि बाजारात थोडी थोडासा बदल आहे आता. तुम्ही बघू शकता आत्ताची आवक.